आपल्या बायकोचा बाप आपला कोण? सासरा. त्याचा आणि आपला काय संबंध? काय संबंध? त्याची पोर आपली बायको, तू कोण? आपल्या बायकोचा भाऊ, आपल्या बाय-, बायकोच्या बहिणीचा नवरा आपला कोण? साडू. बायकोच्या बहिणीचा नवरा साडू, मग त्याचा आणि आपला काय संबंध? मग बोला पटकन, तुमच्याकडे साडू नाही पैसे उसने मागितले आणि भाव नाही मागितले, कोणाला हाण्याला? गुतले गुतले ना. महिला म्हणलं पटकन उत्तर द्या. तुमचा भाऊ आणि आमचा भाऊ संघ जेवायला बसला आणि तुम्ही भजी वाढायला आल्या, लबाड बोलायचं नाही. तुम्ही एक का होईना, म्हणजे जास्त कोणाला द्याल? तुमच्या भावाला. त्याच्या बापाची पेंट आहे का? त्याला नाही आम्ही. म्हणजे गुतले ना, गुतले ना माणसं. माणसं का गुतली? ज्ञानानं का अज्ञानानं? हा, आता लागला करेन अज्ञान नाही तर आप-, मला एक बसलेली माणसं सांगा, आपला ह्या जगताशी संबंध काय? येताना आपण एकटे होतो, जाताना आपण एकटे, आणि जेवढे आपण कर्म करणार आहे त्या कर्माचं फळ आपल्याला एकट्याला भोगायचं ना, का कोणी वाटेकरी होणार आहे? कुटुंब कर्त्याला कॅन्सर झाला, कोण भोगील? तोच भोगणार. कुटुंब कर्त्याने इस्टेट कमवली, त्याच्यावर मारामारी होतील, तो भाग खून होतील, खून खून होतील. पण त्याच्या शरीराला दुर्धर आजार झाला तर त्यानं ते फळ एकट्यानं भोगायचं, एकट्यानं. मग ज्या बाजूला शंभर होते त्या बाजूला अख्खं जग होतं, आणि पाच ज्या बाजूला होते त्या बाजूला देव होता. मग जिथं नीती होती तिथं त्रास होता, जिथं नीती नव्हती तिथं त्रास नव्हता. हे पापी होते शंभर, यांना कोणी त्रासच दिला नाही. इकडे सज्जन होते, वनवासाला पाठवले. इकडे सज्जन होते, वनवासाला पाठवले. महाराज स्वतःची बायको डावात लावणे, लोकांनी काही केलं नाही त्यांचं, काय केलं त्यांनी? म्हणजे सज्जनाला त्रास होता, याचं उत्तर बारीक आहे का करंट लावून. पण पाच जण गुंतले होते देवात आणि शंभर गुंतले होते संसारात. तसे तुम्ही मी गुंतलोय नाही तर आपण येताना एकटे येणार आहे, जाताना एकटे जाणार आहे, आणि आपण जेवढं कमवलंय त्याचं फळ आपणच भोगणार आहे, याच्यापेक्षा दुसरं कोणी भोगणार नाही. एवढं ज्ञान आलं का माणूस बांध करणार नाही. काय आलं कोरडी एवढी अक्कल आलो उप उपयोग आला दिस मी ती लवकर यावं म्हणून त्याच्या उद्देशी फवारितो, आणि ती मी ती सप्त्याच्या पंक्तीला देतो, ती आम्ही लिंबू पिळून खातो. का आला पुण्य होईल? पुण्य का आला होईल? मला पुण्य होणार नाही ना. कधी ध्यानात ठेवायचं, पापानं कमवलेली इस्टेट सुखा कनील घडू नका. ज्या घरांमध्ये अति पापाचा पैसा आहे, एकच पोर झालं त्याला, पण इतकं झाड सुईच घुसानं त्याच्या, सुई मोडली दंडात डॉक्टरची. तो डॉक्टर म्हणला याच्या मापाची सुईच तयार झाली नाही, पोरच येडं झालं. नाही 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 माना नाही तर नका मानू महाराज. इंदुरीकरचे वाक्य कधी खोटे ठरत नाही. काल नाही, आज नाही, उद्या नाही. मी फक्त माहिती एकच खोटे की मी सत्य बोलतो. आसुरी संपत्ती सुखाला कधीही कारणीभूत होऊ शकत नाही. ओवी त्याला सोळाव्या अध्यायात, चोरीचे धन पुन्हा विष झाले. ज्ञानोबा कधीच घडणार नाही की पाप केलंय आणि संपत्ती कमवली आणि मग घर सुखी झालंय.
सुख मिळाल पण गाडी, बंगला, झोप नाही ना. गोळ्या झोपायच्या, गोळ्या. काहींच्या गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला, गोळ्या झोपून गेल्या, गडी टचकून उठतो. तुम्ही पहा, अति श्रीमंतवाले ना रस्त्याच्या कडेला भिकारी वाढतय, कुत्र्याची कळवण झाली तर उठाना. बंगल्यात नुसती मांजरानं उडी मारली, उठला, उघडा बंब वापळा, संडासात बॅटरी लावून, बाथरूम मध्ये बॅटरी लावून त्याची सावली पाहून नाव सरकतो, पडला ना खाली, मिळाला. नाही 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 असं घडणारच नाही. सोळाव्या अध्यायात दोन संपत्ती आहेत, एक दैवी संपत्ती आहे, एक आसुरी संपत्ती आहे. आता मला तुम्ही बसलेली माणसं उत्तर द्या, मग ज्ञानोबारायाक संपत्ती नव्हती का? होती. ज्ञानोबारायाक संपत्ती होती, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत टिकली. रावणाकडे संपत्ती होती, पण रावण गेल्यावर मागच्यानी लुटली, तो भाग वेगळा. त्याची लंका कोण सोन्याची होती म्हणतात. मग आपण केव्हा पाहिली? आपल्याकडे दोनच अंगठे असले तर पंक्तीत वाट फिरते, भात वाट भात वाट मटकी वाट भात वाट मटकी. लोकांनी अंगठ्या पावा का मटकी पावा हेच कळत. त्याच्यात एक धोंड्याची एक मांडव परत नाही. आपण म्हणजे आकडू लोक. आपले लोक कोटीचं लग्न करतात, बायको केली का बायकोला दम देते, बैल घ्यायला पैशान. माय ती बाई ती पोरगी म्हणली माझ्या बापानं मागच्याच महिन्यात एक बैल अंडरपॅन्ट सगळं घेतलाय. माझी बैल घ्यायची किती माझ्या बापानं, कारण आपल्यात लग्नात अंडरपॅन्ट घेते, त्याच्या अगोदर वापरते नाही ना. आणि बस त्याला अंडरपॅन्ट निवडाय चार पोर ना आलाय का अवलादीचे, सट्ट्यापट्टीची नको घेऊ, साधी घे साधी घे. वाक्य नाही का थोडं पुढं झालं. आता करंट लागला तुम्हाला, करंट लागला म्हणजे तुम्हाला सोपं झालं, मलाही सोपं झालं. ज्ञान आलं पण वैराग्याशिवाय नाही. वैराग्य येईल पण ज्ञानाशिवाय नाही. आणि हे दोन्ही घडेल पण भक्तीशिवाय नाही. मग देव बोलला नामदेव महाराज, दैवी संपत्ती आहे आणि आसुरी संपत्ती आहे. कोणती संपत्ती आहे? दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. ज्ञानोबारायाकडे संपत्ती आहे पण दैवी का आसुरी? दैवी. आणि दैवी संपत्ती असल्यामुळं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ज्ञानेश्वरी आहे. आता उलट सांगा, ज्ञानेश्वरी आहे तोवरच चंद्र सूर्य आहे. आपल्याकडे कसं आहे, दहा वर्ष चार वर्षापूर्वी कोणालाही विचारा शेतला पोरीचं लग्न करता का? हो हो हो. पोरग कसं पाहिजे? चिटकेल पाहिजे. चिटकेल म्हणजे नोकरीला. आठ महिने झाले अख्खे नोकरीवाले गावात आली, चिटकेल होते, त्यांच्या वायरी तुटल्या आणि बेल्ट गेली. आता विचारलं ना शेतकऱ्याला पोरगी कोणाला द्यायची, झोपायला का होणं जागा पाहिजे. माणसं बदलली ना. काही माणसांनी असंच केलं, जमीन विकल्या गेले पुन्हा मुंबईला, लॉकडाऊन मध्ये गावात आले, येड्या बाबडी खाली गाडी लावायची पडली आली. बरं कोणी रामराम घाले ना, काही माझा टेल वागायचं, पैशाची घमेंड. आणि कधी बी ध्यानात ठेवायचं, आसुरी संपत्ती घमेंड निर्माण करतेच. आसुरी संपत्ती, थोडंसं पेमेंट वाढलं, सासूरवाडी तगडी मिळाली का त्यांनी म्हाताऱ्यांना कधी रामराम घालायचा नाही, बापाला कधी तंबाखूची पुडी द्यायची नाही, आठ महिने यालाच पुडी नाही, हेच थुकेल तंबाखू वाळून खातोय. हो, साठ रुपये किलोचे गहू खात होती सर्विसवाली मंडळी.
आठ महिन्यात राशींच्या रांगेत उभे राहिली, दोन किलो का होईना दे भाऊ, मग आता काय करू, गप्पा गप देव येतो महाराज. देवाला जर बळीच्या दारात भिकारी व्हावं लागलं तर तुम्हाला आम्हाला काय नाही येणार. साधा अभ्यास करा, देवाला सुद्धा देवाला सुद्धा तीन पाय का होईना पण भूमी मागण्यासाठी त्याच्या दारात जावं लागेल. मग देव जर विश्वाचा मालक आहे, तो जर बळीच्या दारात भीक मागायला जातो तर तुम्ही आम्ही त्यानं निर्माण केलेले सर्वसामान्य जीव आहेत, आपण का आकडावा? उलटा ऐका त्याच्यापेक्षा. सात कोटी घरं कांचनाची, सप्त कोटी घरे काशनाची आणि पुरी लंका सोन्याची. एवढा श्रीमंत रावण, ते तर सोडा, पण विश्वाचा मालक आहे राम, त्याने बायकोचं ऐकलं. तू तुम्ही साधा अभ्यास करा, सोन्याचं हरणाचं कातड कोणाला लागत होतं? सीताला. सीता कोण? रामाची. केवढ्यात पडलं कातड? केवढ्यात पण तुम्ही साधा अभ्यास करा मला. आता तुमची माझी माझ्या भावाची, तुमची तुमच्या भावाची, खरं सांगा कोणी लावली घरात? बायकोलाच ना. बा- बायकोचं जर ऐकलं नाही ना, आपली आपल्या भावाची गच्छ धराधरी कधीच होणार नाही. भाऊ भाऊ भांडत नाही कधी, कधीच नाही भांडणार, भांडणारच नाही. राहते रक्ताची त्यांची. पण हे मधलं पिल्लू जे आहे ना हे सोडित आहे. गहू वाट्यानं दिलं, मग विचारा ना किती झाली, किती झाली विचारा, तुम्हाला मरू दे, विचारा विचारा, मी आहे ना पुढच्याला, पुढच्याला मी आहे, तुम्ही विचारा तर खरं. हा नुसता विचारायला गेला त्यानं गच्ची धरली त्याची. अर्थ लोपले पुराणी नाश केला शब्द ज्ञानी. बस पहिला मुद्दा संपला. ज्ञान ज्ञानोबा वैराग्य तुकोबा भक्ती नामदेवराय. आज कीर्तनाला घेतलेला अभंग नारायणचा अभंग सगळ्यांच्या पाठ आहे, भजनांच्या सुद्धा, पण हा अभंग मागणी पर आहे.